नमस्कार, आपण पाहत आहात कायदा न्यूज आणि कायदा न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. परंडा बस स्थानकाचे वेळापत्रक कोलमडले, प्रवाशांची गैरसोय. परंडा आगाराने अनेक टायमिंग गाड्या बंद केल्याने प्रवाशांची मोठी गैरसोय होते आहे. प्रवाशांना ताटकळत बस स्थानकात बसची वाट पाहत बसण्याची वेळ आलेली आहे. एस टी महामंडळावर अवलंबून असलेल्या शालेय विद्यार्थ्यांसाठी परिवहन मंत्री मन प्रताप सरनाईक यांनी नुकतेच सुरू केलेला टोल फ्री हेल्पलाईन क्रमांक आधार ठरतो आहे. एस टी महामंडळाने विद्यार्थ्यांच्या सोयीसाठी आणि त्यांची सुरक्षितता हा उदात्त हेतू समोर ठेवून सुरू केलेल्या टोल फ्री हेल्पलाईन क्रमांकावर अनेक तक्रारी नोंद होत आहेत. त्यामुळे एस टी महामंडळ प्रशासनाला चुका त्रुटी सुधारण्यासाठी एक संधी आली आहे. विद्यार्थ्यांच्या तक्रारी थेट मंत्र्यांच्या निदर्शनास येत आहेत. विद्यार्थ्यांच्या प्रवासातील अडचणी दूर करणे एस टी महामंडळाचे सामाजिक आणि नैतिक कर्तव्य आहे. मंत्री सरनाईक हे या तक्रारी सोडवण्यावर लक्ष केंद्रित केले आहे. हा हेल्पलाईन क्रमांक केवळ तक्रारपेटी न राहता ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी सुरक्षित, वेळेवर आणि सन्मानजनक प्रवासाचे हमी देणारे विश्वास केंद्र बनले पाहिजे, असे मत पालक आणि विद्यार्थ्यांमधून व्यक्त केले जात आहेत. परंडा आगारातील काही गाड्या शालेय विद्यार्थ्यांच्या सहलीसाठी गेल्या आहेत. त्यामुळे शुक्रवारी दिनांक पाच रोजीपासून सकाळी सात वाजता सुटणारी परंडा सोलापूर कळंब, सात वाजता सुटणारी परंडा सोलापूर, सात वाजता सुटणारी छत्रपती संभाजीनगर, आठ वाजता सुटणारी परंडा सोलापूर लातूर, साडे तीन वाजून तीस मिनिटांनी सुटणारी परंडा धाराशिव या पाच गाड्या बंद करण्यात आल्याचे बस स्थानकातील सूचना फलकावर लिहून लावण्यात आलेले आहे. बऱ्याच गाड्या उशिराने सोडल्या जात असल्याने प्रवाशांना गाड्यांची वाट पाहत ताटकळत बसावे लागते आहे. परंडा प्रतिनिधी रावसाहेब गायकवाड, परंडा. कायदा न्यूजसाठी प्रतिनिधी रावसाहेब गायकवाड, परंडा.